नागपुरात इलेक्ट्रॉनिक वायर चोरी प्रकरणातील मुख्य आरोपी अटकेत. गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने तात्काळ कारवाई करत 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपींवर आधीपासूनच विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत.
नागपूर शहरातील विविध भागांमध्ये इलेक्ट्रॉनिक वायर चोरी करणाऱ्या आरोपीस अखेर नागपूर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 3 ने अटक केली. फिर्यादी मंगेश प्रभू वाघमारे वय वर्ष 52 यांच्या तक्रारीवरून तपास सुरू करण्यात आला होता. दरम्यान पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार जितेश रेड्डी यांना पोलीस ठाणे लकडगंज हद्दीत अशोक चौक येथे 27 वर्षीय आरोपी लकी उर्फ योगेश रमेश शाहू हा बोरी घेऊन उभा असल्याची माहिती मिळाली. सदर माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली आणि तात्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन व बोरीत भरलेले वायर असा एकूण 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाईसाठी आरोपीला लकडगंज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. विशेष म्हणजे आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे धंतोली सदर आणि सोनेगाव येथे BNS अंतर्गत आधीच गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल, सह आयुक्त navinchandrareddy, अप्पर आयुक्त वसंत परदेसी, DCP Rahul Maknikar, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 3च्या पथकाने केली.
शहरात वारंवार होणाऱ्या वायर चोरीच्या घटनांमध्ये आता मोठा अटकाव झाला आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 3च्या अचूक माहिती आणि तत्पर कारवाईमुळे एक महत्त्वाचा आरोपी जेरबंद झाला आहे.